रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार नारायण राणे साहेब प्रचंड शक्तिप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या गर्दीनं रत्नागिरीचे रस्ते अक्षरशः फुलून गेले होते. महिला वर्गाची उपस्थितीही लक्षणीय होती.
केली आहे, संकल्प केलाय की या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मिळून 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा या जिंकायच्या. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणार. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार 400 पार, या 400 मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी
2.5 लाख मताने निवडून येणार.
मला वेळ घ्या, मला हरकत नाही.
राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करताना गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार शेखर निकम, लोकसभा निवडणूक प्रमुख प्रमोद जठार, किरण सामंत आदी महायुतीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नारायण राणे यांना ऑनलाईनद्वारे शुभेच्छा दिल्या. विदर्भात आज मतदान असल्यानं येता आलं नाही, पण लोकसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्गात प्रचारासाठी येणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नितीन गडकरी यांनीही आपल्या शुभेच्छा कळवल्या, त्याबद्दल राणेंनी सर्वांना धन्यवाद दिले. आम्ही कमी बोलू, जास्त काम करून दाखवू, असा शब्द उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी बोलताना दिला. अब की बार 400 पार साध्य होईल आणि राणेसाहेब त्यात निश्चित असतील. शिवसेनेकडून राणेंना फार मोठे मताधिक्य देऊ, असं सामंत म्हणाले.